नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून थंडीमध्ये subabhul lagwad केली तर अडचणी काय काय येतात हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, थंडीमध्ये subabhul lagwad करणे योग्य आहे, पण काही अडचणी आणि योग्य काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, थंडीमध्ये सुबाबुळीची उगवण क्षमता ही शंभर टक्के आहे, पण सुबाबुळीची जी वाढ आहे मित्रांनो, ती वाढ मंद गतीने होते. जशी सुबाबुळीची वाढ जून, जुलै, ऑगस्टमध्ये वाढते तशी थंडीमध्ये वाढ होत नाही. मित्रांनो, थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये फक्त फरक एवढाच आहे की थंडीमध्ये वाढ थोडी सावकाश होते आणि पावसाळ्यामध्ये वाढ फास्ट होते. पावसाळ्यामध्ये मित्रांनो सुबाबुळीवर कोणताही रोग येत नाही आणि हिवाळ्यामध्ये मित्रांनो जो मावा मावा नावाचा रोग असतो तो सुबाबुळीवर येत असतो. त्यामुळे काय होते तर मित्रांनो, सुबाबुळीची वाढ थोडी थांबते. त्यावर जर तुम्ही फवारणी वगैरे केली तर काही अडचण नाही. थंडीमध्ये सुबाबुळीवर चिकटा पडतो. हिरव्या व काळ्या रंगाचे लहान लहान किडे असतात. या सर्व कारणांमुळे सुबाबुळीची वाढ थांबते. जर तुम्ही वेळेवर नाही लक्ष दिले तर मित्रांनो सुबाबुळीची पानेही गळायला सुरू होतात आणि जर तुम्ही कीटकनाशकची लगेच फवारणी केली तर मित्रांनो तुम्हाला काहीही अडचण येणार नाही, पण त्यावर आप आपले वारंवार लक्ष असणे गरजेचे आहे. मित्रांनो, सुबाबुळीमध्ये गवत वगैरे जास्त येऊ द्यायचे नाही, रान स्वच्छ आणि मोकळे ठेवायचे आहे. मित्रांनो, थंडीमध्ये सुबाबुळीला जास्त पाणी देऊ नका. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.